नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये मंत्रांना विशेष महत्त्व असून प्रत्येक देवी देवतेचा एक वेगळा मंत्र आहे. असं म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीनं या मंत्राचा पूर्ण भक्तिभावाने जप केला तर त्याची सर्व कामं पूर्ण होतात, इच्छा मनोकामना तो देवी देवता पूर्ण करतात. प्रत्येक मंत्र एकाग्रतेने करणं आवश्यक असतं आणि या मंत्राची गणना विसरू नये म्हणून माळेचा वापर केला जातो. जपमाळेचे मणी जपमणी म्हणून ओळखले जातात. मोठ्या जपमाळेत एकशे आठ तर छोट्या जपमाळेत चोपन्न मणी असतात. यासोबतच रुद्राक्ष व्यतिरिक्त विविध वस्तूंपासून या माळा बनवल्या जातात. तसेच प्रत्येक देवाच्या आवडीनुसार विशिष्ट गोष्टींपासून जपमाळ तयार केली जाते आणि त्यामुळेच इच्छित परिणाम मिळवण्यासाठी कोणती जपमाळ वापरावी याबद्दल देखील सांगितलं जातं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये ही जपमाळ जर आपल्या घरामध्ये असेल तर कोणत्या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे, कोणत्या चुका अजिबात करू नये, तसेच जपमाळा जपण्याची योग्य पद्धत कोणती, त्याचबरोबर जपमाळेमध्ये एकशे आठ मणीच का असतात, तसेच जपमाळा करताना कोणत्या प्रभावी मंत्राचा जप करायला हवा याविषयीचीच त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये रुद्राक्ष जपमाळ घालण्याबद्दल सर्वांनीच ऐकलं असेल. भगवान भोलेनाथांच्या पूजेसाठी वापरलेला रुद्राक्ष भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. रुद्राक्ष जपमाळेद्वारे मंत्रोच्चार करून भक्त भगवान शंकराची पूजा करून त्यांना प्रसन्न करतात. तसेच भगवान विष्णूंच्या पूजेसाठी पिवळे चंदन किंवा तुळशीची माळ वापरली जाते. भगवान श्रीकृष्णांची पूजा करण्यासाठी मंत्रासोबतच वैजयंती माला वापरली जाते. देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी कमळाच्या माळा वापरल्या जातात, तर चंद्रदेवाच्या मंत्रासाठी आपण मोत्याच्या माळांचा जप करतो. प्रवाळ जपमाळेने मंगलदेवीची पूजा केली जाते आणि भगवान बृहस्पतीचे मंत्र हळदीच्या जपमाळेने जपले जातात. या हिंदू धर्मग्रंथामध्ये जपमाळा जपण्याचे नियम देखील सांगितलेले आहेत. भगवंताचे स्मरण करताना जपमाळ जपताना स्वच्छ मुद्रा वापरावी. उपासनेसाठी बसताना आसन न करता जमिनीवर बसून जप केल्यास फळ नष्ट होण्याची भीती असते, त्यामुळे जप करताना आसनावरच बसून जप करावा. याशिवाय जप करताना व्यक्तीचं तोंड नेहमी पूर्व दिशेला असावं. जपमाळ जपत असताना जपमाळ नेहमी हृदयाचक्राजवळ असावी. जपमाळ जपताना मधल्या बोटाचा वापर करावा. मणी बदलण्यासाठी तुमचा अंगठा वापरावा. हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की मणी बदलताना ते स्वतःकडे वळवायचं आहेत. नामजप करण्यापूर्वी स्नान करणं आवश्यक आहे. यासोबतच शांत वातावरणात आणि शुद्ध ठिकाणी बसूनच जपमाळ जप करावा. ब्रह्ममुहूर्तावर जर एखाद्या व्यक्तीने जपमाळ जप केला तर तो अधिक फलदायी ठरतो. पूजा झाल्यानंतर म्हणजे जपमाळ झाल्यानंतर ती मंदिरामध्ये आदरानं ठेवायची आहे. दुसऱ्याच्या जपमाळेने कधीही मंत्राचा जप करू नये. मंत्राचा उच्चार करताना कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार आपल्या मनात आणायचे नसतात. असं केल्यानं मंत्राचे परिणाम नष्ट होऊ शकतात.
तसेच माळ जपताना मेरू कधीही पार करू नये. मालेच्या वरच्या भागात फुलासारखा आकार असतो तर त्याला मेरू असं म्हटलं जातं. त्याला विशेष महत्त्व असून माळ जपाची मोजणी मेरूपासून सुरू करावी लागते आणि पुन्हा मेरूवर आल्यानंतर थांबवावी लागते, म्हणजेच एकशे आठचे चक्र पूर्ण झाले. जपमाळ झाल्यानंतर हा मेरू आपल्या कपाळावर लावा. ते ब्रह्मदेवाचं रूप असून त्यामुळं असं म्हणतात की मेरूचंच विश्वात सर्वोच्च स्थान आहे. जपमाळ जपताना मेरू कधीही ओलांडू नये आणि जपमाळ पूर्ण झाल्यावर आपल्या प्रमुख देवतेचं, कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे. तसेच ज्यावेळेला तुम्ही जपमाळ करत असता तर त्यावेळेला ही जपमाळ कपड्याने झाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या आजूबाजूला फिरणाऱ्या लोकांना ही माळ दिसू नये. याशिवाय तुम्ही गोमुखीही वापरू शकता. जपमाळ करताना मंत्राचा जप खूप लवकर आणि खूप हळूहळू करू नये. माळेचा जप करताना तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असावं. माळेचा जप करताना नेहमी आसनावर बसावं, आपला जमिनीला स्पर्श होता कामा नये. त्याचबरोबर माळ जप करण्यापूर्वी हातात माळ घेऊन अगोदर प्रार्थना करावी, जेणेकरून केलेली जी जपमाळ आहे तर ती सफल होईल. माळ नेहमी आपलीच असावी, दुसऱ्याची माळेवर कधीही जप करू नये. ज्या माळेने तुम्ही मंत्राचा जप कराल तर ती माळ गळ्यात कधीही घालू नये. नामजप करताना भगवंत, रूपलीला आणि धाम या चार नावांपैकी कोणत्याही एका नावाचं चिंतन करावं. आपल्या हिंदू धर्मामध्ये जप करण्याला फार महत्त्व असून जप केल्यानं मानसिक शांती मिळते, तसेच इंद्रिय जागृत राहतात. पण जप करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या जपमाळेमध्ये एकशे आठ मणी एवढेच मणी का असतात याचा कधी आपण विचार केला नसतो. पण आपण आज जाणून घेऊया की एकशे आठ मणीच जपमाळेत का असतात. तर शास्त्रामध्ये जपमाळेत एकशे आठ मणी असण्याची वेगवेगळी कारणं देण्यात आली आहेत. काही जण सत्तावीस मणी असलेली जपमाळ वापरतात तर काही जण चोपन्न मणी असलेल्या जपमाळेच्या मदतीनं जप करतात. ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशी आणि नऊ ग्रह यांचा गुणांक हा एकशे आठ असतो. हा अंक संपूर्ण जगात घडणाऱ्या घडामोडीचे प्रतिनिधित्व करत असतो असं म्हणतात. अनेक जण शंभर मणी स्वतःसाठी तर उरलेले आठ मणी आपल्या गुरुचे असतात असे म्हणतात. त्यामुळेच अनेक जण एकशे आठ मणी असलेली जपमाळ वापरतात. तर काही लोकांच्या मते दिवसात आपण चोवीस तासाच्या चक्रात एकवीस हजार सहाशे वेळा देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. एकशे आठ मण्यांची जर जपमाळ असेल तर तुम्ही दोनशे माळा पूर्ण होईपर्यंत जप केला तर तुम्ही एकवीस हजार सहाशे वेळा मंत्र म्हटलं असे गृहीत धरलं जातं. त्यामुळे जपमाळ ही के एकशे आठ मण्यांची असते. आता ही जपमाळ करत असताना कोणत्या देवतेच्या जपासाठी कोणती माळ वापरावी तर कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मी आणि दुर्गा यांच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते आणि या कमळगट्ट्याच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. रुद्राक्षाची माळ घालून भगवान भोलेनाथांचं जप करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या जपमाळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय या मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष जपमाळेत संपूर्ण एकशे आठ धान्य म्हणजेच मणी असतात. एकशे आठ मणींचे धार्मिक खूप महत्त्व असून धार्मिक मान्यतेनुसार शास्त्रामध्ये एकूण सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख करण्यात आला आहे. प्रत्येक नक्षत्रात चार चरण असतात आणि सत्तावीस नक्षत्रात एकूण एकशे आठ चरण असतात. जपमाळेतील प्रत्येक रुद्राक्ष नक्षत्राच्या प्रत्येक टप्प्याचे प्रतिनिधित्व करत असतो.
तसेच देवी लक्ष्मी माता तसेच सरस्वती आणि श्री गणपती बाप्पांच्या मंत्राचा स्फटिकाच्या माळेनं जप करणं शुभ मानलं जातं. यामुळं धनलाभ होतो आणि या देवी देवतांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. स्फटिक माळ ही स्फटिकापासून बनवलेली असते, ज्यामध्ये एकशे आठ मणी असतात. हिंदू धर्मामध्ये हळद ही अत्यंत शुभ मानली जाते आणि ती प्रत्येक धार्मिक विधीसाठी वापरली जाते. शत्रूचा नाश करण्यासाठी बगलामुखी मंत्राचा जप करण्यासाठी हळदीची माळ वापरली जाते. याशिवाय या माळेने गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप देखील केला जातो. यासोबतच भगवान शिवालाही ही माळ अत्यंत प्रिय आहे आणि या माळेमध्ये देखील एकशे आठ मणी असणं शुभ मानलं जातं. तसेच भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून या माळा घालून श्रीहरी तसेच त्यांचे अवतार भगवान श्रीराम आणि श्री हरी विष्णू विठू माऊली यांचे पूजन करणं शुभ मानलं जातं. जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात. लहान माळेत सत्तावीस किंवा चोपन्न मणी असतात. त्यांचा उपयोग देखील वेगवेगळ्या मंत्रांमध्ये केला जातो. चंदनाचे मणी हे दोन प्रकारचे असतात. पहिले लाल चंदन आणि दुसरे पांढरे चंदन. विशेषतः देवीच्या मंत्राचा जप करण्यासाठी श्री भगवान श्रीकृष्णांच्या मंत्रासाठी लाल चंदनाच्या माळेचा वापर केला जातो. या जपमाळेत एकशे आठ मणी असतात. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक परंपरा, चालीरीती, मान्यता आहेत. आपल्या देशात शेकडो मंदिरं आहेत. विविध धर्म, जाती, पंथ एकत्रितपणे भारतात नांदतात. धर्म, विचार, पद्धती, चालीरीती, परंपरा वेगवेगळ्या असल्या तरी एक गोष्ट समान आहे, ती म्हणजेच नामस्मरण. ज्या व्यक्तीची देवावर श्रद्धा आहे तर ती व्यक्ती भगवंताचे नामस्मरण नेहमी करत असते. नामस्मरणात एक अफाट शक्ती आहे. देवाची साधना करण्याचा, नामस्मरण करण्याचा हा एकच मार्ग. नामस्मरण हा उपासनेतील एक प्रकार असून नामजप हा कोणालाही हानिकारक नाही. नामजपाला वयाचं बंधन नसतं. नामजप कुठेही करता येतो. त्याला खास विशिष्ट स्थळ हवे असं नाही किंवा शांत किंवा एकांत जागा उपलब्ध असली तर अधिक चांगलं, पण ती उपलब्ध नसेल तरी देखील चालते. नामजपाला पहाटेच्या ब्रह्ममुहूर्ताच्या व संध्याकाळच्या गोरज मुहूर्ताच्या जवळपासची वेळ अधिक चांगली असते. नामजपासाठी सोवळं ओवळं पाळायची देखील आवश्यकता नसते. नामस्मरण करताना विविध माळांचा उपयोग केला जातो. नामस्मरण करताना विविध प्रकारच्या माळा आपण वापरतो. यामध्ये रुद्राक्षाच्या माळेचा वापर केला जातो. रुद्राक्षाचे अनेक प्रकार आहेत, एकमुखी, पंचमुखी वगैरे. मात्र नामस्मरण करताना साध्या रुद्राक्षाची माळ वापरली तरी देखील चालते. गणपती, गायत्री, देवी दुर्गा माता, भगवान भोलेनाथ, कुमार कार्तिकेय आणि माता पार्वती देवीचं स्मरण किंवा जप करताना रुद्राक्षाची माळ वापरणं अतिशय लाभदायक आहे. तसेच रुद्राक्षाची माळ गळ्यात घातल्यानं हृदयरोग, रक्तदाब नियंत्रित राहतो. तसेच रुद्राक्ष माळेमध्ये अकस्मात मृत्यू टाळण्याची देखील मोठी ताकद असते असं देखील म्हटलं जातं. नामस्मरण जेवढं जास्त करता येईल तेवढं चांगलं. ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराज म्हणतात की आंधळ्याने पाणी भरावं तसं नामस्मरण करावं. भांडं किती भरलं आणि किती रिकामं आहे हे त्याला समजत नाही, तो भरतच राहतो. तसे नाम सतत घेत राहावे. श्री विष्णू, श्रीराम, श्रीकृष्ण, सूर्यनारायण यांचे नामस्मरण करण्यासाठी तुळशीची जपमाळ वापरावी. वारकरी संप्रदायात तुळशीच्या माळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बहुतांश वारकऱ्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आपल्याला पाहायला मिळते. तुळशीची माळ गळ्यात घातल्यानं शरीर आणि मन मन शुद्ध राहतं.
तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये जर जपमाळ असेल तर कोणत्या चुका करू नये, कोणत्या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे, जपमाळा जपण्याची योग्य पद्धत कोणती आहे, जपमाळेमध्ये एकशे आठच मणिका असतात, तसेच कोणत्या देवी देवतेचा मंत्र जप करत असताना कोणती जपमाळ वापरायची आहे, तसेच इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील किंवा तुम्हाला जर माहिती समजली नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.